नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र शंकर सुतार, निसर्ग माझा. मित्रांनो, सकाळचे 9 वाजलेत आणि मी आरेच्या जंगलात आहे. आज रविवार आहे आणि रविवार म्हटलं तर मी आरेच्या जंगलात असतो श्रमदान करण्यासाठी. मित्रांनो, माझ्या पाठी बघू शकता हा कचरा, हा जो कमळ तलाव आहे, ह्या कमळ तलावामधला हा कचरा आहे. हा बहुतेक कोणीतरी उचलून ठेवलेला आहे, कचरा गोळा करून आहे. आणि त्यात BMCची गाडी येईल. राठोड सर आहेत, ते मला नेहमी मदत करत असतात. तर त्यांना आता मी फोन फिरवला तर ते गाडी पाठवतील आणि त्या गाडीमध्ये हा सगळा कचरा जाईल. हा जो दिसतोय संपूर्ण कचरा जो आहे, हा तलावामध्ये जे निर्माल्य जो लोकांनी टाकलेला तो गोळा केलेला आहे. इकडे जे क्रिकेट खेळणारी जी मुलं आहेत त्यांनी हा कचरा साफ केलेला आणि ते गोण्या इथे ठेवून दिलेले आहेत. तर आपण ती गाडी मागवली आहे आणि तो आपण एकत्र आता ठेवून कचऱ्याची गाडी येईल आणि त्या कचऱ्याच्या गाडीतून आपण तो कचरा पाठवणार आहोत. चल. केले बघा काय हालत आहे. सुधरा सुधरा, आता तरी सुधरा. उत्सवाच्या नावाने नुकसान खेळ चालू आहे.
हा जो कमळ तलाव आहे, जे निर्माल्य लोक टाकतात, तो संपूर्ण कचरा इथे जमा केलेला आहे. हा कचरा तुमचाच आहे, जो तुम्ही निर्माल्य म्हणून जे चांगले नैसर्गिक तलाव आहेत, विहिरी आहेत, नद्या आहेत, तिथे तुम्ही अशा प्रकारे हा कचरा टाकत असता. बघा ना, त्याचं शेवटी काय होतं, कचऱ्याचंच रूपांतर होतं. तुम्ही श्रद्धा म्हणून त्या तलावात टाकता, शेवटी त्याचा कचराच होतो. तुम्हाला हजार वेळा ओरडून ओरडून सांगितलं आहे की तुमचं निर्माल्य तुम्ही पाण्यात थोडं बुडवा आणि ते कचऱ्यात टाका, शेवटी त्याचा कचराच होतो. मित्रांनो, आपण इथे आता जे हा जो तलाव आहे, सर्वेशला सांगतो, सर्व तलाव दाखव. हा जो तलाव आहे तो सुकलेला आहे आणि हा तलावातला संपूर्ण कचरा गोळा केलेला आहे. जवळजवळ 100च्या वरती ह्या पिशव्या आहेत, संपूर्ण कचरा आहे, जे निर्माल्य आहे ते संपूर्ण निर्माल्य आता पिशवीत भरून आता BMCची गाडी येईल आणि त्या BMCच्या गाडीतून हे निर्माल्य आता घेऊन जाता येईल.
कॅमेरामन सेल्फीसोबत शंकर सुतार, निसर्ग माझा. जय हिंद, जय महाराष्ट्र.